नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर का नवीन YouTube Channel Create करत असाल तर तुम्हाला YouTube Channel Create करण्या अगोदर काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्हाला YouTube Channel Create करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डीपमध्ये माहिती पाहणार आहोत. माहिती पाहत असताना मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला तुमचं YouTube Channel Create करण्यासाठी तुमच्याकडे जीमेल I D असणं गरजेचं आहे, जे की सर्वांकडे जीमेल I D ही असतेच मित्रांनो. जेव्हा तुम्ही फोन घेता, फोन घेतल्याच्या नंतर तुम्हाला जीमेल I D बनवावी लागते, तेव्हाच तुमचा फोन चालू होतो. त्याच जीमेल I डीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचं YouTube Channel Create करू शकता किंवा तुम्ही नवीन email I D, Gmail I D open करूनसुद्धा तुमचं नवीन यूट्यूब चॅनल हे ओपन करू शकता. आता YouTube Channel open करण्यासाठी तुम्हाला यूट्यूबमध्ये जाणं गरजेचं आहे. यूट्यूब ओपन केल्याच्यानंतर यूट्यूबमध्ये जाऊन वरती यूट्यूबचा जो लोगो आहे त्या लोगोवरती क्लिक करून तिथं तुम्हाला माहिती भरून घ्यायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, चॅनलचं नाव टाकून घ्यायचं आहे, काही डिस्क्रिप्शन टाकून घ्यायचे आहे, क्रिएट your channel असं क्रिएट करायचं आहे. आता तुमचं चॅनल क्रिएट झाल्याच्या नंतर मित्रांनो, हे फक्त तुम्हाला मी बेसिक माहिती सांगतो मित्रांनो, पण YouTube Channel कसं क्रिएट करायचं, व्हिडिओ कसा अपलोड करायचा, यूट्यूब चॅनलची सेटिंग्स कशी करायची, व्हिडिओ व्हायरल कसा करायचा, कीवर्ड कसे लावायचे, डिस्क्रिप्शन कसे लावायचे, टॅग कसे लावायचे, थंबनेल कसा लावायचा, इवन टायटल कसं लिहायचं, याच्यावरती डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहे, अजून अपलोड करण्यात येणार आहेत. फक्त या व्हिडिओमध्ये आपण बेसिक माहिती पाहत आहोत, बेसिक माहिती तुम्हाला समजली पाहिजे. आता चॅनल क्रिएट झाल्याच्यानंतर तुम्ही जर तुमचं चॅनल मोबाईलवरून जर क्रिएट केला असेल तर सर्वात पहिलं तुम्हाला तुमच्या चॅनलच्या सेटिंग्स या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन तिथून तुम्हाला यूट्यूब ओपन करायचं आहे आणि तिथून तुम्हाला यूट्यूबच्या काही ज्या काही सेटिंग्स आहेत मित्रांनो, जे काही कीवर्ड्स आहेत ते तिथून तुम्हाला अपडेट करून घेणं गरजेचं आहे. क्रोममधून का करणं गरजेचं आहे, कारण डेस्कटॉप मोड क्रोममध्ये ओपन होतो. तुम्ही मोबाईल यूट्यूब ॲप्लिकेशनमधून केला तर त्यामध्ये तुम्हाला हे अपडेट करता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. क्रोममध्ये जाऊन तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलची सेटिंग्स अपडेट केल्याच्यानंतर तुम्ही पहिला व्हिडिओ अपलोड करत असताना एखादा तुमचा व्हिडिओ तुम्ही रेकॉर्ड केला, रेकॉर्ड केल्याच्यानंतर तुम्हाला तो एडिट करावा लागतो. एडिट केल्याच्यानंतर मित्रांनो चांगल्या प्रकारे एडिट झाल्याच्यानंतर तो व्हिडिओ तुम्हाला तुमच्या चॅनलवरती अपलोड करायचा असतो. मोबाईलवरून जर तुम्ही व्हिडिओ अपलोड करत असाल तर अपलोड करण्या अगोदर जे कंटेंट पब्लिसिटी असते तिथं तुम्हाला अनलिस्टेड करणं गरजेचं आहे. अनलिस्टेड करून तुम्ही पब्लिक करायचं आहे. हे कशासाठी सांगतो मित्रांनो, तुम्ही जेव्हा एखादा व्हिडिओ अपलोड करता, अपलोड करत असताना जर काही टॅग लावायचे राहून गेले तर डायरेक्टली पब्लिश होतं मित्रांनो. त्यामुळे सर्वात पहिलं तुम्ही व्हिडिओ अनलिस्टेड करायचा आहे, त्यानंतरच व्हिडिओ अपलोड करायचा आहे. अपलोड झाल्याच्यानंतर परत एकदा तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्ही व्हिडिओ अपलोड झाल्याच्यानंतर title, description, tag, thumbnail, hashtag हे व्यवस्थित लावलेले आहेत का, हे चेक केल्याच्या नंतरच परत तुम्हाला पब्लिश करायचं आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आता व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं जे ॲनालिटिक असतं, जे यूट्यूबवरती तुमच्या किती व्ह्यूज आले, किती सबस्क्रायबर आले, त्यानंतर किती वॉच टाईम झाले, हे कसं पाहायचं, तर हे पाहण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरून वाय टी स्टुडिओ या नावाने एक ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. आता Y T studio application download केल्याच्यानंतर तुमचं जे यूट्यूब ॲप्लिकेशन जे आहे, जे काही तुम्ही यूट्यूबवरून अपलोड करता त्या व्हिडिओचं ॲनालिटिक किंवा किती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले आहेत, त्यानंतर त्या व्हिडिओला किती कमेंट आलेल्या आहेत, हे सगळं डिटेल म्हणजे ही सगळी माहिती तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचं YouTube channel handle करण्यासाठी वाय टी स्टुडिओ डाउनलोड करणं गरजेचं आहे. वाय टी स्टुडिओ डाउनलोड केल्याच्यानंतर मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला काय काय ऑप्शन भेटणार आहेत, तर सर्वात पहिलं डॅशबोर्ड भेटणार आहे, ज्यामध्ये तुमचा व्हिडिओ तुम्ही अपलोड केल्याच्यानंतर कितव्या रँकिंगला व्हिडिओ चालत आहे, त्या व्हिडिओवरती किती तासामध्ये किती व्ह्यूज आलेले आहेत, त्या व्हिडिओला किती लोकांनी किती तास बघितलेलं आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये भेटून जाते. मित्रांनो वाय टी स्टुडिओमध्ये काय काय भेटतं, तर पहिलं डॅशबोर्ड भेटतं, कंटेंट भेटतं, त्यानंतर ॲनालिटिक भेटतं, त्यानंतर कमेंट भेटतं. जे काही ऑप्शन आहेत वाय टी स्टुडिओमध्ये ते संपूर्ण ऑप्शन तुम्हाला वाय टी स्टुडिओमधून हँडल करता येणार आहेत. जर एखाद्या व्हिडिओला जर कमेंट आली असेल तर ती कमेंटसुद्धा तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये पाहता येणार आहे. वाय टी स्टुडिओमधून त्या कमेंटला उत्तरसुद्धा देता येणार आहे. आता हे कमेंटचं झालं मित्रांनो. त्यासोबत जर तुमचं चॅनल मॉनिटाईजसाठी एलिजिबल झालेलं आहे का, किंवा मॉनिटाईज होण्यासाठी अजून किती कालावधी आहे, अजून किती सबस्क्रायबर कम आहेत, किती वॉच टाईम तास कम आहेत, हे सुद्धा आपल्याला वाय टी स्टुडिओमधून पाहता येत. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचं चॅनल हे मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या चॅनलवरती तुमच्या व्हिडिओवरती जे काही रेव्हेन्यू जमा झालेला आहे, म्हणजे जे काही पैसे जमा झालेले आहेत, कोणत्या व्हिडिओवरती किती रुपये आलेले आहेत, तुमच्या चॅनलवरती टोटल किती रुपये जमा झालेले आहेत, याची डिटेलसुद्धा तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये अर्न या ऑप्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो सर्वात पहिलं तुम्ही जर YouTube channel create करत असाल तर तुम-, तुम्हाला काही ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. YouTube channel चालवण्यासाठी यूट्यूब ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. त्या चॅनलला हँडल करण्यासाठी वाय टी स्टुडिओ ॲप्लिकेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय, तुम्ही व्हिडिओ बनवलाय म्हणजे त्या व्हिडिओला एडिट करण्यासाठी तुमच्याकडे एक एडिटर ॲप असणं गरजेचं आहे. व्हिडिओ एडिटिंगसाठी मित्रांनो तुम्ही युकट ॲप्लिकेशन किंवा इनशॉट ॲप्लिकेशन हे यूज करू शकता. त्यामधून चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ हा एडिट करू शकता मित्रांनो. आता एडिटचं झालं, आता तुम्हाला थंबनेल बनवण्यासाठी कोणतं ॲप्लिकेशन यूज केलं पाहिजे, तर थंबनेल बनवण्यासाठी पिक्सल लॅब एक प्रोफेशनल टाईप थंबनेल तुम्ही यामधून बनवू शकता पिक्सल लॅबमधून. तर पिक्सल लॅबसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असणं गरजेचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला तुमच्या मोबाईलची स्क्रीन रेकॉर्ड करायची असेल तर त्या स्क्रीन रेकॉर्डसाठी एक्स रिकॉर्डर नावाने एक ॲप्लिकेशन आहे, तो ॲप्लिकेशनसुद्धा तुम्ही तुमची स्क्रीन रेकॉर्ड करण्यासाठी यूज करू शकता. तर मित्रांनो हे काही ॲप्लिकेशन आहेत जे तुम्ही YouTube channel create केल्याच्यानंतर तुम्हाला लागणारे महत्त्वाचे ॲप्लिकेशन, ज्यामध्ये तुम्हाला यूट्यूब ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे, वाय टी स्टुडिओ असणं गरजेचं आहे. व्हिडिओ एडिटिंगसाठी कुठलंही तुम्ही एखादं व्हिडिओ एडिटिंग ॲप्लिकेशन यूज करू शकता. स्क्रीन रेकॉर्डरसाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा मी सांगितलेले सुद्धा यूज करू शकता. त्यासोबत थंबनेल बनवण्यासाठी पिक्सल लॅबसुद्धा तुम्ही यूज करू शकता. पिक्सल लॅब ॲप्लिकेशनसुद्धा असणं गरजेचं आहे. हे काही महत्त्वाचे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवण्यापासून अपलोड करण्यापर्यंत हे कामी येणारे हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे.
तेव्हाच तुम्ही यूट्यूबवरती चांगल्या प्रकारे व्हिडिओ अपलोड करू शकता. तर मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड ही काही आपण बेसिक माहिती पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जर काही शंका, यूट्यूब रिलेटेड रिलेटेड काही कमेंट असतील तर तुम्ही डायरेक्टली आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंटद्वारे विचारू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.